अंजनीच्या सुता श्रीरामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
हे
भवे तुझी राम भक्ती, दिवे तुझी काया, बाळपणी गेले सेतू सूर्यासी धराया, आदरली या धरती थरथरले आसमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करीत आहो. मी आहे Meghraj Naitam. तर मित्रांनो चला, आजचा व्हिडिओ म्हणजे खास एक बहिरुप्याची कला. मित्रांनो, बहिरुप्याची कला बरेच जणांनी पाहिली असेल, मात्र गावामध्ये एक बजरंगबलीची वेशभूषा घेऊन तो आपल्या लोकांपर्यंत आपली कला कशा पद्धतीने तो सादर करीत होता, आपण या यूट्यूबच्या माध्यमातून आपण पाहणारच आहोत. मित्रांनो, पाहण्या अगोदर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे हे वानर सेना.
नळनीळ जांबिवंत अंगद सुग्रीव आणि हे सीता रावणानं चोरून नेली होती.
<laughs>
आता दोन हजार चोवीस मध्ये हनुमानजी कडुलीला घेऊन आले सीतामाईला. सीतामाई तुझा चेहरा दाखव इकडं. लेकरासाठीच मनोरंजन आहे.
हो हो.
आता नेहमी करताना म्हणलं लेफ्ट राईट करत यायचं त्या वाटणीत राजुरा नाही का का हं?
तुम्ही कुठचे हो मग? कुठचे? राजुरा.
बहुरूपी बिन पगारी फुलाधिकारी लोक आम्ही गावरानी साहेब.
अच्छा. <laughs>
जय जय राम कृष्ण हरी, जय श्रीराम. आयुष्यमान भव. अंजना मायची लय आठवण करत होते मारुती राया की अंजना माय म्हटलं दोन वर्षे लॉकडाऊन पासून भेटल्या नाही, त्या करताना हनुमानजीला खूप मोठी चिंता पडली होती अंजना माय, म्हणून हनुमानजी श्रीलंका पार करून कडुली पावतर पोहोचून गेलेले आहे. जय श्री
हो द्या एखादा डायलॉग Dialogue dialogue.
बाबा. आता डायलॉग का बा, आणि बोंबलू बोंबलू राजा घरात सोडून जाते का बा. अंजनीच्या सुता श्रीरामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
हे
भवे तुझी राम भक्ती, दिवे तुझी काया, बाळपणी गेले सेतू सूर्यासी धराया, आदरली या धरती थरथरले आसमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. कृष्ण समजा वानर सेना घेऊनच आले हनुमानजी श्रीलंकेतून कडुलीले.
राम जय जय राम. खाली उतरा माता. याची बाजी सूरज कोड्याचं घर नाही. साहेबांचा जय जयकार आहे. सर्व इंडियाच्या कोण्या कोण्यामध्ये आश्वल्याचं नाव म्हणजे गाजलेलं आहे. जय श्रीराम. अस्वले साहेब आणि ते बोडे, ठाकरे, मत्ते, पिदुरकार, देवतळे, मुसळे. मग आता बहुरूपी म्हणजे वार्ताहार होते पहिले, आता मोबाईल निघाले. मग राम जय जय राम जय जय. हनुमान गेले लंकेवरी, मुंद्रका घेऊन हनुमान लंकेला गेले, सीतामायेचा शोध त्यांनी कडुलीला केले. बगीचा सारी मोडून टाकली सीतामायेच्या पुढे, रामाच्या धन्यावरी हनुमान गेले लंकेवरी.
मित्रांनो, कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलाकारासह. तोपर्यंत नमस्कार.